धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं आंतरराज्यीय टोळीतील घरफोडी आणि चारचाकी वाहनं चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला शिताफीनं जेरबंद केलंय. अजय प्रताप कटवाल उर्फ नेपाळी याच्याकडून सुमारे तीन लाख रुपये किमतीची बनावट नंबर प्लेट असलेली कार पोलिसांनी जप्त केली असून आरोपी अजय कटवाल याच्या विरोधात विविध पोलीस ठाण्यात डझनभर गुन्हे दाखल करण्यात आले असल्याची माहिती पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी यावेळी दिली. पोलिसांनी अटक केलेला आरोपी अजय कटवाल उर्फ नेपाळी याच्यावर दोंडाईचा, नांदगावपेठ, अंबरनाथ आणि उल्हासनगर ठाणे पोलिसात प्रत्येकी एक, मोहाडीनगर दोन, चिपळूण तीन, विश्रामबाग दोन, रामनगर, गाडगेनगर पोलीस ठाण्यात दोन असे आर्म ॲक्ट चोरी, घरफोडीचे गुन्हे तर मध्य प्रदेश राज्यात विविध ठिकाणी चारचाकी चोरीचे विविध गुन्हे दाखल असल्याची देखील माहिती पोलिसांना दिली आहे. माहिती देखील पोलिसांनी यावेळी दिली आहे.
दिनांक एकवीस मार्च रोजी गोपनीय माहिती मिळाली की अजय कटवाल उर्फ नेपाळी हा धुळ्यामध्ये एका फोर व्हीलर कारसह, चोरी केलेल्या कारसह अ, आलेला आहे. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमला रवाना केले. त्यांनी खात्री केली असता अजय कटवाल हा एका पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट कारसह मिळून आला. त्याला विचारपूस केली असता त्याने सुरुवातीला माहिती दिली नाही, परंतु त्याच्याकडे असलेल्या कारची कारचा number, chassis number, engine number याचं विश्लेषण केल्यानंतर लक्षात आले की अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर पोलीस स्टेशन येथे अ, मारुती सुझुकी गाडी अ, चोरीचा गुन्हा दाखल आहे. त्याप्रमाणे खात्री केली असता संबंधित पोलीस स्टेशनने अ, चोरी झाल्याची पुष्टता केलीनंतर त्याच्याकडे अजून सखोल चौकशी केली. इतर कुठल्या प्रकारचे त्याने अ, धुळे जिल्ह्यातनं काही कार चोरी केलेल्या आहेत का, त्याप्रमाणे त्याच्याकडे अजून चौकशी केली, परंतु त्याच्याकडे कुठल्याही इतर गुन्हे केले नसल्याची माहिती मिळाली. परंतु सदर अजय कटवाल हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याने अ, धुळे जिल्ह्यातील मोहाडीनगर, दोंडाईचा, त्याचप्रमाणे अ, अ, चिपळूण, रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण, सांगली जिल्ह्यातील विश्रामबाग, अमरावती जिल्ह्यातील गाडगेनगर, उल्हासनगर येथील अंबरनाथ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सुद्धा असे गुन्हे केल्याचे अ, त्याचे रेकॉर्डवर आहे. त्याचप्रमाणे मध्य प्रदेश राज्यातसुद्धा त्याने अशा प्रकारच्या चोरी केल्याचे निष्पन्न झालेले आहे. असा हा रेकॉर्डवरील गंभीर गुन्ह्यामधील आरोपी याला ताब्यात घेतलेले होते. पुढील कारवाईसाठी संगमनेर पोलीस स्टेशनशी संपर्क करून त्यांच्याकडे ताब्यात देत आहोत.
N T V news Marathi, Dhule.